छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुक्यातील गुरुकुंज आश्रम मोझरी येथील जुने श्री गुरुदेव आयुर्वेदिक रुग्णालय या स्थळावर निशुल्क महाआरोग्य रोगनिदान शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराची वेळ दहा ते तीन वाजेपर्यंत होती. तसेच महाआरोग्य रोगनिदान शिबिराचं उद्घाटन माननीय श्री जनार्दन पंत बोथे, सरचिटणीस अभा श्री गुरुदेव सेवा मंडळ, श्री संजय भाऊ देशमुख, प्रहार जनशक्ती पक्ष तिवसा तालुका, श्री जीवन रमेश पंत जवंजाळ, संस्थापक अध्यक्ष रुग्णसेवक यांच्या हस्ते श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचं दीप प्रज्वलन आणि पुष्पहार अर्पण करून शिबिरास सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये रोगनिदान तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. या शिबिरामध्ये मेडिसिन, नेत्ररोग तज्ज्ञ, न्यूरोलॉजी, मेंदू शस्त्रक्रिया, न्यूरोसर्जन, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, शल्यचिकित्सक, किडनी रोग तज्ज्ञ, दंतरोग तज्ज्ञ, कान नाक घसा हृदयरोग चिकित्सक तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. रक्तदान आणि मधुमेह तपासणी आणि शिबिर स्थळावर उपलब्ध औषधांचे मोफत वितरण करण्यात आले आणि स्थळावरून रुग्णालयास जाण्यासाठी वाहनांची मोफत सुविधा उपलब्ध होती. डॉक्टरांच्या सल्ल्यानं ज्या रुग्णांना अधिक तपासणी करणं आवश्यक असल्यास त्या सर्व तपासण्या हॉस्पिटलमध्येच मोफत करण्यात येईल. या शिबिराचे आयोजन करते श्री संजय भाऊ देशमुख, प्रहार जनशक्ती पक्ष तिवसा तालुका, सौ गोरीताई संजय देशमुख, श्री योगेश लोखंडे, सरपंच मोझरी, श्री सुरेंद्रभाऊ भिवगडे, अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रहार जनशक्ती पक्ष तालुका तिवसा, जीवन आधार बौद्धिक संस्था नागपूर, शालिनीताई मेघे हॉस्पिटल नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने महाआरोग्य रोगनिदान चिकित्सा शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. सोबतच रक्तदान शिबिराचं आयोजन आहे. या रोगनिदान शिबिरामध्ये सर्व तपासण्या मोफत केल्या जातील, शस्त्रक्रिया देखील संपूर्णतः मोफत राहील आणि जेवढा काही उपचारासाठी पैसा येतो तो पैसा लागणार नाही. हा निःशुल्क शिबिर आहे. या जीवनाधार बौद्धिक संस्था असो किंवा शालिनीताई मेघे यांच्या प्रचंड सहकार्यामुळे तिवसा तालुक्यातील ग्रामीण जेवढे की आपले हे आहेत उपचारार्थी आहे, ज्यांना असाध्य रोगी आहेत त्यांना उपचार करण्यासाठी खूप मदत मिळते. त्यामुळे या दोघांचेही खूप खूप आभार. आणि ग्रामीण भागामध्ये सध्या पिकाची अवस्था अतिशय बिकट आहे. सोयाबीन नाही झालं, तुरीवर दवाड गेलं आणि खिशात पैसा नाही आहे. संत्र्याला संत्र्याची गळ चालू आहे आणि घरात जर एखादी बिमारी घुसली तर संपूर्ण घर विकावं लागतं किंवा शेती विकावं लागतं, अशी परिस्थिती आहे. परंतु जीवनाधार जीवन आधार बौद्धिक संस्था आणि शालिनीताई मेघे यांच्या मदतीमुळे हा सगळा प्रकार आणि हा सगळा शिबिर चालू आहे. त्यामुळे या दोघांचे आभार. या शिबिरामध्ये भरपूर ग्रामीण भागातील लोकांनी लाभ घेतलेला आहे. अनेकांना नागपूरला उपचारासाठी रेफर केलेला आहे. अशा प्रकारचा हा यशस्वी झालेला आज आपल्याला शिबिर.
जीवन आधार सामाजिक संस्था नागपूर, प्रहार जनशक्ती पक्ष आणि शांतिमेज हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण मोझरी येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये सर्वच प्रकारच्या आजाराचे तज्ज्ञ डॉक्टर्स इथे आज उपस्थित आहेत. महत्त्वाचा विषय असा आहे की ग्रामीण भागातील लोकांना आरोग्याची सेवा ही चांगल्या प्रकारे मिळायला पाहिजे, कारण शेतकरी वर्ग असेल, शेतमजूर असेल, यांच्यासाठी आज आजार म्हटला की खूप एक बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे समाजामध्ये. आणि हे सगळं करत असताना अतिशय खर्चिक सगळे आजार आता आपल्यासमोर येतात आहे. हार्ट अटॅक असेल किंवा ब्रेन ट्यूमर असेल किंवा स्पाईन असेल, आणि कोरोनानंतर ह्या आजाराचं प्रमाण खूप जास्त वाढल्यामुळे आणि गावागावामध्येही आरोग्यसेवा पोचली पाहिजे म्हणून जीवन आधारणी आरोग्यदीप लावू घरोघरी, जीवन आधार आरोग्यसेवा आपल्या दारी हा एक मंत्र घेऊन आपण हे सगळे उपक्रम चालू केलेले आहे. आणि एक आरोग्याची चळवळ आपण संपूर्ण विदर्भामध्ये आज राबवतो आहे. आजपर्यंत जीवन आधार संस्थेच्या माध्यमातून सत्याहत्तर हजार तीनशे अडुसष्टच्या वर ऑपरेशन्स आपण हे सगळे लोकांचे फ्री केलेले आहेत. यामध्ये आपण लोकांना इथून नेण्यापासनं तर तिथे त्यांची राहण्याची व्यवस्था, दवाखान्यातली ऑपरेशनची व्यवस्था, हे सगळं आपण फ्री करून त्यांना आपण त्यांच्या घरापर्यंत सोडण्याची व्यवस्थासुद्धा संस्थेच्या माध्यमातून आपण करतो आहे. या माध्यमातून अनेक गरजू लोकांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना भरपूर मदत आपल्या जीवनाधार सामाजिक संस्थेच्या माध्यमातून झालेली आहे. आणि ही जी संस्था आपण उभी केली ही एक लोक चळवळीतून ही संस्था उभी झालेली आहे की रोजचा एक रुपया लोकांच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही लोकांना आवाहन केलं होतं की एरवी आपण जेव्हा वाढदिवस साजरा करतो त्या वाढदिवसाला आपण केक आणतो, तो एकमेकाच्या अंगाला लावतो आणि ते खात पण आपण नाही, पण त्याच केकच्या उरलेल्या पैशामधून आणि एक रुपयातून ही संस्था उभी झाली आहे. आज जीवनाधार संस्थेच्या सात रुग्णवाहिका आहेत, त्यापैकी तीन हॉस्पिटल हे मोबाईल हॉस्पिटल्स आपले सुरू आहेत. आणि सगळी चळवळ, एखाद्याची डेथ जर नागपूरला झाली असेल किंवा कुठल्या हॉस्पिटलला झाली असेल तर त्यामध्ये अतिशय लूट ही ॲम्ब्युलन्सवाले सेवा देणारे करतात, ज्यांचा तो बिझनेस आहे. म्हणून आपण त्या सेवा सगळ्या निःशुल्क ठेवलेल्या आहेत. आणि या माध्यमातून आपण आता अभ्यासिका असेल आणि आरोग्य, शिक्षण आणि आरोग्य यावर जर आपण भर दिला तर समाजात दुसऱ्या कुठल्याच गोष्टीची गरज नाही. कारण चा मुलगा जर चांगला शिकला तो नक्कीच त्या घराला मोठं करेल आणि आरोग्य जर तुमचं चांगलं राहिलं तर नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत आपलं जीवन एक आनंदाने जगू शकता. ही जीवन आधार संस्थेची संकल्पना.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.